बाई मी पोटभर जेवून आले, तो सासूला आणि नवऱ्याला दी करून.
काय वागतान का काय? उद्याच खाल्लं मग पोटभर जेवून आले, गाड्या नाही भेटल्या तर
नको बाई मला. भरलं.
काही म्हण बर का, काही म्हणते, रातचे गावरान कोंबडे एकच नंबर होती.
ताटकून गेलात.
पोट भरलं बाई तुमचे गाराने ऐकू ऐकू ऐकू.
आम्ही उलतन पालता करून गवारी दी.
काय?
काय नाही.
तुला काय झालं आता तोंडवर?
मग काय कोंबड्या सोंबड्या कापायच्यात काय तुझ्या आईला?
म्हणलंय काय तसं कोंबड्या
अरे आज
पालती करून
सोंबड्या?
सोमवार आहे, सोमवार.
गवार मी ऐकलं नाही काय? असाच पोरावर ही आणतीस तू दबाव.
काय आणलाय दबाव आणि काय त्यांनी दबाव टाकून घेतला विचारा बरं.
मग गवार देऊ काय उलती पालती करून मग काय सांगायला नव्हतं हाय बाय
मग
हम्म.
टिरीला कवट.
आम्हाला नाही तसलं जमत.
तुम्हाला त्याच्याशिवाय दुसरं काय येतंय का?
अरे काय करा, कालवा बंद करा,
हा.
बोला मुद्द्याचं बोला.
अगं आता लग्न 4 दिवस आलंय.
हा.
काल फोन केला तर तू म्हणली आई हितवरच ये बाया.
हा.
फोनवर सांगायचं होतं तर आम्ही काय पत्रिका बित्रिका नाही छापल्या. आम्हाला मी आपलं सगळ्यांना तांदूळ दिल्या तर बाकी सगळ्या सोयऱ्या दायऱ्यांना फोनवर सांगितलंय.
बर.